Pune railway स्टेशनच्या नामांतरावरून राजकारण पेटलंय. भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी पुणे रेल्वे स्टेशनचं नाव पहिला बाजीराव पेशवा करण्याची मागणी केली होती. या मागणीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष तसंच संभाजी ब्रिगेडकडून याला कडाडून विरोध करण्यात आला. तर आता थेट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून बॅनर लावत मेधा कुलकर्णींचं नाव न घेता टीका करण्यात आली आहे. दरम्यान पुणे रेल्वे स्थानकाच्या नामांतराच्या मुद्द्यावरून आता शहरात पोस्टर वॉर सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लावण्यात आलेल्या बॅनरमध्ये म्हटलंय की कोथरुडच्या बाई, आपणास नामांतराची एवढी खुमखुमी असेल तर बुधवार पेठेचं नाव मस्तानी पेठ करा. शहरात विविध ठिकाणी हे बॅनर लावण्यात आलेत. विशेष म्हणजे बाजीराव पेशवे यांचं ज्या शनिवार वाड्यात वास्तव्य होतं त्याच्या जवळ देखील हा बॅनर लावण्यात आलाय. दरम्यान सोमवारी 23 जून रोजी पुणे आणि सोलापूर रेल्वे डिव्हिजनची बैठक बोलावण्यात आली होती. अनेक संघटनांनी पुणे रेल्वे स्टेशनचं नाव बदलून बाजीराव पेशवे करण्याची मागणी केली. मी फक्त त्या मागणीचा पुनरुच्चार केला, असं भाजप खासदार मेधा कुलकर्णी म्हणाल्या. लोकांना पुण्याचा गौरवशाली इतिहास माहीत व्हावा हा आपला त्या मागणीमागे उद्देश आहे, असं भाजप खासदार मेधा कुलकर्णी म्हणाल्या. पुणे एक सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्र आहे. पुणे IT इंडस्ट्रीसाठी सुद्धा ओळखलं जातं. पण पुण्याबरोबरच अन्य राज्यातील, शहरातील लोकांनी या शहराचा इतिहास जाणून घ्यावा, असं मेधा कुलकर्णी यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.